नमस्कार शेतकरी मित्रांनो, अद्रक असेल किंवा हळद असेल, लागवडीला सुरुवात झालेली आहे. परंतु ह हळद आणि अद्रकीला जो काय कंदमाशी असते किंवा जे काय कंद सड होते त्या त्या नियंत्रणासाठी तुम्हाला बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही बेणे जेव्हा लागवड करता तर लागवडीच्या अगोदर तुम्हाला बेणेच्या ज्या बुरशीनाशक आणि कीटकनाशकच्या पाण्यामध्ये डुबवणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला कुठलं बुरशीनाशक वापर वापरायचं, कुठलं कीटकनाशक वापरायचं या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक यूट्यूब चॅनल, इन्स्टा पेज आणि कृषीफायच्या Bondre Agri Tech पेजमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाठीमागं आता ही जी अद्रक आहे, या अद्रकीला त्या ठिकाणी आपण आज सीड ट्रीटमेंट केली. तिच्यामध्ये काय वापरलं, याच्यामध्ये मेटलॅक्झिल प्लस मँकोजेम हा जो काय मॉलिक्युल आहे तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. मेटलॅक्झिल प्लस मँकोजेम, तर तुम्हाला हा मॉलिक्युल नाही मिळाला तर कार्बन कार्बनजिम प्लस मँकोजेम घेऊ शकता किंवा स्पेशल कार्बनजिम म्हणजे जे काय यू पी एल कंपनीचं साप येतं ते घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी जे काय बावीस टीन येतं क्रिस्टल कंपनीचं ते सुद्धा घेऊ शकता. या बुरशीनाशक हे तुम्हाला प्रति शंभर लिटर पाण्यामध्ये दोनशे ग्रॅम तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला जे काय क्लोरोपायरिफॉस येतं पन्नास टक्के प्लस त्याच्यामध्ये जे काय सायपरमेथ्रिन येतं पाच टक्के, म्हणजे जे काय घरडा कंपनीचा हमला पाचशे पाच येतं ते सुद्धा तुम्हाला दोनशे एम एल दोनशे एम एल शंभर लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. जर तुम्ही याची मिक्स करून जर तुमची याचे दोनशे लिटर पाण्यामध्ये जर मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये अद्रक दहा ते पंधरा मिनटं बुडून ठेवली, जर नंतर लागवड केली तर सुरुवातीच्या काळामध्ये जे काय बुरशीजन्य रोग असते किंवा कंदमाशी असते किंवा जे काही कंसड असते तर याच्यापासून तुम्हाला निवारण किंवा याच्यापासून तुम्हाला नियंत्रण होण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपलं पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.